मांजरी पाळणार असाल तर सावधान, मांजरांपासूनही रेबीजचा धोका. नाशिकमध्ये मांजरांची होणार नसबंदी. सध्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक माणूस एक भावनिक आधार शोधत असतो. यासाठी कुत्र्यांसोबत आता मांजरी पाळण्याचं प्रमाणही वाढलंय. अगदी 5 ते 10 हजारांपासून ते 20 लाखांपर्यंतच्या मांजरी बाजारात मिळतात. काही जण तर फॅशन आणि स्टेटस म्हणून मांजरी पाळतात. मात्र आता मांजरीपासून रेबीजचा धोका निर्माण झालाय. मांजर चावल्यास रेबीज होऊ शकतो. तसंच मांजरांना होणारे आजार गंभीर असू शकतात. त्यातून एखादा नवीन व्हायरस आजार उत्पन्न होऊ शकतो आणि त्यामुळे या मांजरांची संख्या आता नियंत्रणात करण्यासाठी नाशिक पालिका त्यांची नसबंदी करणार आहे.
सध्या OPD 90 to 100पर्यंत OPD जाते. त्याच्यात 50% तर जवळपास 50-60% मांजरीच आहेत. नाशिकमध्ये मांजरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आता बेसिकली तुम्ही जर पेट पाळताय, तुम्हाला जर ब्रीडर तुम्ही नाही आहात तर तुम्हाला ब्रीडिंग करण्याची आवश्यकता नाही, तर तुम्ही नसबंदी केलेली खूप उत्तम राहील.
या मांजरांची प्रजनन क्षमता मोठी आहे. एक मांजर 10 ते 15 पिलं जन्माला घालते. नाशिक महापालिकेची लोकसंख्या साधारणतः 30 लाखांच्या दरम्यान आहे. मात्र इथे मांजरांची संख्या ही लक्षणीय वाढली आहे. मांजरांची संख्या नियंत्रित करण्यासाठी नाशिक महापालिकेनं नसबंदीची मोहीम हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 606 मांजरांची नसबंदी करण्यात येणार आहे. एका मांजराच्या नसबंदीसाठी 1650 रुपये महापालिका खर्च करणार आहे. यासाठी जवळपास 10 लाख रुपयांची तरतूद अंदाजपत्रकात करण्यात आली आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठी ही मोहीम आवश्यक असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांना वाटतंय.
मांजर असेल किंवा छोटे डॉग्स असतील, आपण घरात जेव्हा ठेवतो तर कितीही आपण त्यांना आपल्या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून जरी मानत असलो तरी त्यांचे जे हेअरफॉल जो होत असतो किंवा त्यांचा सलायवा किंवा त्यांच्या बॉडी सिक्रिशन्स ज्या पडतात, खास करून अनेक वेळेस ही पेट्स आपल्याच घरामध्ये आपल्या सोफ्यांवरती बसतात, डायनिंग टेबलवरती पण बसतात. त्यामुळे आणि त्यातले त्यात लहान मुलं जर कधी असेल तर त्यांना ॲलर्जिक डिझिजेस होण्याची पण सुद्धा भीती तितकीच आहे. त्यामुळे निश्चितपणे पेट्स चा डायरेक्टली संपर्क जितका शक्य आहे कमी केलेलं चांगलं.
एप्रिल महिन्यानंतर मांजरांची नसबंदी करण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. मांजरांपासून उपद्रव करणाऱ्या तक्रारी आल्या असतील तर त्या ठिकाणी महापालिका कारवाई करणार आहे. तसंच पाळीव मांजरांचीही नसबंदी करण्यात येणार आहे. सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.